आज आले होते आमच्या घरी पाहुणे आणि पाहुणे आमच्या मामांच्या बहिणी आल्या होत्या, म्हणजे माझ्या फुईसासा, माझे देर जाव, त्यांची मुलं, असे एवढे सगळे पाहुणे आले होते. मग त्यांच्यासाठी स्वयंपाक करायचा होता. मग लगेच खानगावला बंधाऱ्यावर जाऊन लगेच मासे घेऊन आले. आणि आमच्याकडे मासे पण एकदम फ्रेश ताजे मासे भेटतात. तर आमच्या पाहुण्यांना ते मासेच खूप आवडतात. मग मटणाऐवजी मासेच आणले आणि माशाचीच तयारी केली. आणि मुलं इकडं मस्त खेळत होते. किती छान खेळत आहे बघा. मुलांचा आनंदच वेगळा असतो कुठं आलं गेलं तर. ते मस्त खेळत आहे. आणि ही माझ्या जावेची मुलगी, ती कपड्यांच्या घड्या घालत होती, कारण मला वेळ नव्हता, मी स्वयंपाकात होते इकडं. त्याच्यामुळं मग तिने तेवढ्या कपड्यांच्या घड्या घातल्या. आणि त्या माझ्या जावानी मस्त असं छान माशाचं कालवण बनवलं आणि मग मी मासे फ्राय केले. तर माशांना मी आधीच मीठ मिरची वगैरे चोळून ठेवली होती आणि मग रव्यामध्ये पण थोडी मीठ मिरची टाकून ते मासे तव्यावर मस्त कडक क्रिस्पी होईपर्यंत छान तळून घेतले. आणि इकडच्या साईडने ना <laughs> माझी पुतणी होती, ती माझ्या संगे बोलत होती आणि मग आमच्या दोघींच्या गप्पा चालू होत्या मासे तळता तळता. ती मला एक एक प्रश्न विचारत होती. मग आमच्या दोघींच्या त्या मासे तळता तळता गप्पा चालू होत्या. गप्पा करता करताच आम्ही हे मासे तळून घेतले. माणसं खूप जास्त होते, तर ते माझ्या जावानीच भाजीचा अंदाज करून सगळ्यांना पुरेल एवढी भाजी त्यांनी बनवली होती. आणि भाजी पण इतकी छान चविष्ट झाली होती. त्यांच्या हाताला खूप टेस्ट आहे, तेव्हा त्यांच्याच हाताने भाजी बनवली. आणि मी मच्छी फ्राय केली रव्यामध्ये मिक्स करून. तर बघा एवढी मच्छी एक तवा भरून मच्छी छान तळलेली आणि तेवढं पातेलं भरून कालवण केलं. आणि नंतर मग जेवणाची वेळ झाली, मग सगळ्यांना जेवायला बोलवलं. तर माझ्या फुईसासूला जायचं होतं, पावसाचं वातावरण होत होतं. इथं नांदूरलाच राहतात ते, नांदूर मधमेश्वर. मग त्यांना घरी लवकर जायचं होतं. तर मग त्यांना म्हटलं तुम्ही आधी जेवण करून घ्या. मग त्यांना वाढून दिलं आणि आम्ही तिथे खालीच सगळेजणं बसलो. साक्षीने कांदे आणून दिले, लिंब आणून दिले. त्या माझ्या जावाने कांदे लिंब वगैरे कापले आणि मग आत्याला वाढून दिलं. मग मी बसले खाली आत्याला वाढून देण्यासाठी. आत्यांना आणि त्या घरामध्ये माझे देर, माझे सासरे, ते सगळे पाहुणे जेवायला बसले होते. मग त्यांना पण ताटा वाढल्या आणि आत्यांना पण ताट वाढली. साक्षी पण शाळेतून आली होती. म्हणजे संध्याकाळचे साडेपाच वाजले होते हे जेवणाच्या वेळेला. साक्षी पण साडेपाचला घरी येते ना, त्यावेळेचे जेवण चालू होतं. हे हे पाहुणे दुपारच्या वेळेस आले होते. मग स्वयंपाकाला टाईम झाला, त्यांना पण जायचं होतं लवकर. तर मग त्याच्यामुळे इतक्या घाईने स्वयंपाक आणि घाईने जेवणं वगैरे चालले होते. मग त्यांना पण वाढून दिलं. साक्षीने ताटा नेऊन दिल्या, त्या माझ्या जावानी पण नेऊन दिल्या. आणि मी वाढायचं काम करत होते. त्यांना म्हटले होते तुम्ही वाढा, पण त्या म्हणे नाही नाही ताई तुम्हीच वाढा. मग मीच ताटा वाढल्या आणि त्यांनी नेऊन दिल्या.
मग मी सर्वांसाठी ताटा करत होते आणि ते तिकडं नेत होत्या आणि त्यांना सगळ्यांना मग जेवण दिलं. काही भाजी वगैरे लागली तर त्या घरामध्ये त्यांना दिली. तिकडच्या घरात बघा त्यांचे जेवणं चालू होते. मुलं कॉटवर इकडे खेळत आहे, कारण त्यांना काही जेवणाची एवढी काय अपेक्षा नव्हती, कारण भेळ भत्ता खाऊ खूप आणेल होता, तो त्यांनी खाल्ला.
जास्त आणि तुला नंबर द्यायला बरं, तू त्यांना फोन कर.
नेहमीप्रमाणे सगळ्यांना जेवणं वाढून दिले, पण मला त्यांच्याबरोबर जेवायला टाईम नाही मिळाला. मी नंतर जेवेल म्हटले, कारण त्यांना पाटावर जायचं होतं, फोटो काढायचे होते. मग त्यांना तिकडं पाटावर घेऊन गेले, म्हणजे कॅनलला फोटो काढण्यासाठी.
अगं, दुश्मनचा विषय नाही, मी सांगतो तुला असं.
मुलांना पण खूप इच्छा होती का कॅनलला चला ना आणि फोटो काढूया आपण.
अरे
मग हे सगळे मुलं कॅनलला घेऊन गेले तिथं मग फोटो काढण्यासाठी.
गावाला गेलो होते ना.
आणि खाली बघा जाताना तिथं पाणी पण येते, पाणी ओलांडून वरती जायचं होतं पाची मोऱ्यांवर.
आणि ते काहीतरी येड्यावानी आणलं म्हणजे आता त्यांच्या पोरांनी तुझं दोघं आता मग तुझं त्यांनी करून घेतलं असं.
तर मग आम्ही वरती आलो आणि इथं काही फोटोशूट केले.
इकडं वय तू गपचूप हा.
बघा सार्थकचे पण काही फोटो काढले आणि तिकडं ते तथागतचे पण फोटो काढायचं काम चालू होतं.
ए याचा कर.
हे बघा इथं किती छान फोटो काढले. थोडा वेळ आम्ही तिथं उभं राहिलो, म्हणजे फोटोज काढले, पण मग आम्हाला घरी जायला अंधार झाला.
ए, दोघांनी इकडं अशी तोंड करा इकडे. हा, तुम्ही नानी.
आणि फोटोशूट झाल्यावर आम्ही.